नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. आता शेतकऱ्यांसोबत एक फेक बातमी फिरत आहे की नेमकं PM किसानचा हप्ता कधी मिळणार आहे, 16वा हप्ता, तो आपला प्रश्न पडला असेल. आपण या हप्त्याची खरी सत्य काय ते सांगू आणि हप्ता कधी आपला 100% मध्ये मिळणार आहे हे सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ह्याच्यामध्ये दुसरं एक आज सांगण्यात येतं की शेतकऱ्यांना आता 2000च्या ऐवजी 3000 रुपये असा हप्ता मिळणार आहे. मग हे हप्ता खरंच मिळणार आहे का? त्याच्यामध्ये ठोक कारण सांगितलं एक लोकसभेचे इलेक्शन आता महिन्यावर आलेलं आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी 3000 रुपये आता आपला हप्ता मिळणार आहे, म्हणजे 16 हप्ता 3000 रुपये मिळणार आहे. मग नेमकं खरंच आपला 3000 रुपये हप्ता मिळणार आहे का, नेमका ह्याचा विषय काय ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन येत असतो. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर 2000 आणि 3000 विषय आपण क्लिअर करू. शेतकरी बंधूंनो, ह्याच्यामध्ये माझ्या पाठीमागे तुम्ही फोटो पाहत असाल, त्याच्यामध्ये असे दोन फोटो आहेत. त्याच्यामध्ये फेक बातमी पसरली जाते की 9000 रुपये प्रतिवर्ष केलं जातं. जर आपण 9000 रुपये प्रतिवर्ष जर पाहिलं तर मग 3000 रुपये आपल्याला हप्ता पडला जातो. परंतु त्याचा ओरिजिनल फोटो जर पाहिला तर फक्त 6000 रुपयेचा आहे. ह्याच्यामध्ये अर्थसंकल्पना सांगण्यात येतं की शेतकऱ्यांना अर्थसंकल्पनात वाढ करण्यात येईल, परंतु ह्याच्यामध्ये आणि हप्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली नाही, ह्याच्याबद्दल कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे ही फेक बातमी आहे. हे जर विश्वास ठेवू नका की बाबा आपल्याला 3000 रुपयेच हप्ता मिळणार आहे, तर 3000 रुपये हप्ता मिळणार नाही, 2000 रुपयेच मिळणार आहे. हा, ज्या शेतकऱ्यांनी आणि KYC पूर्ण केली नाही त्याबद्दल आपण पाहू. पण ही जी बातमी आहे ही 3000 रुपयाची प्युअर फेक आहे. ह्याच्यामध्ये कोणची आणि सरकारने कोणची माहिती दिली नाही, कारण केंद्र सरकारची योजना PM किसान, तर ह्याबद्दल आणि केंद्र सरकारने कोणची ह्याच्यामध्ये माहिती दिलेली नाही. हप्ता कधी मिळणार आहे ह्याच्याबद्दल एक माहिती भारत सरकारच्या कृषी विभागाकडून म्हणजे मनोज कुमार गुप्ता यांच्याकडून एक माहिती आलेली आहे, त्याबद्दल आपण फक्त पाहू की हप्ता कधी मिळणार आहे, त्यांची अधिकृत माहिती दिलेली आहे, त्याबद्दल आपण पाहू. तर ह्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की आतापर्यंत जर 15 हप्ता शेतकऱ्यांना मिळाले आहेत ते 30,000पर्यंत प्रति शेतकऱ्यांना हे 15 हप्तापर्यंत मिळाले आहेत. परंतु आता 16 हप्ता मिळताना ह्याच्यामध्ये सरकारने एक विशिष्ट मोहीम ठेवलेली आहे की जे शेतकऱ्याचे आणि असंख्य शेतकरी त्यांची आणि KYC पूर्ण झालेली नाही, त्यांच्यासाठी आता विशिष्ट मोहीम म्हणजे 22 फेब्रुवारीपर्यंत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला KYC करून घ्यायची आहे. जर KYC असेल पुन्हा जर आधार सीडिंग नसेल तर आधार सीडिंग, लँड सीडिंग हे सर्व काम हे पूर्ण करून घ्यायचे आहेत 22 फेब्रुवारी नंतर. आणि ह्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की 22 फेब्रुवारीपर्यंत करून घ्यायचे आहेत, परंतु त्यांनी मनोज कुमार गुप्ता यांनी काय माहिती सांगितलेलं आहे की फेब्रुवारीच्या अखेरीस म्हणजे लास्टच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात हे हप्ता PM किसानचा पडून जाईल. कारण आता लोकसभेचे इलेक्शन बी आचारसंहिता लागणारच आहे, लवकरात लवकर या महिन्यात आचारसंहिता लागून जाईल. तर हप्ता फेब्रुवारीच्या अंतिम तारखेस किंवा मार्चच्या पहिल्या हप्त्यात हप्ता PM किसानचा आपला 16 हप्ता मिळून जाईल. तोही 2000 रुपयेच मिळणार आहे. 3000 रुपयाची आणि कोणची घोषणा केलेली नाही. ही 3000 रुपयाची बातमी प्युअरपणे फेक आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका. आणि आता हे मी तुम्हाला सांगितलेली बातमी खोटं वाटत असेल, त्यामुळे मी त्यांचा ट्विटर हँडलची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यांनी स्वतः ट्विट करून पोस्ट करून सांगितलेलं आहे की हप्ता फेब्रुवारीच्या लास्टच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात हप्ता मिळून जाईल. त्यामुळे ही बातमी तुम्ही नक्की जाऊन तिथे क्लिक करून तुम्ही सविस्तर पाहू शकता. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन येत असतो. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.